मनाली न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज या क्षणाच्या दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीलाच आत्ता एक ब्रेकिंग बातमी येते आणि बातमी आहे sushant singh rajput आत्महत्या प्रकरणासंदर्भातील. sushant singh rajput आत्महत्या प्रकरणामध्ये बिहार आणि मुंबई पोलिसांमध्ये तणाव आणखी वाढलेला दिसतोय, कारण पाटणा इथून सुशांत प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबईत आलेल्या पोलीस अधीक्षक vinay tiwari यांना क्वारंटाईन करण्यात आलंय. यावर आता बिहारचे DGP Gupteshwar Pandey यांनी ट्विट करून नाराजी व्यक्त केलेली आहे. तर vinay tiwari ऑफिशियल ड्युटीवर मुंबईत पोहोचलेले होते, पण त्यांना रात्री अकरा वाजता मुंबई महापालिका अधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं क्वारंटाईन केलेलं आहे आणि त्यांना सरकारी निवासही देण्यात आलेलं नाही. त्यामुळे मग ते गोरेगाव इथल्या एका गेस्ट हाऊसमध्ये थांबले असल्याचं कळतंय. आणि या सगळ्यावर आता बिहारचे अधीक्षक जे आहेत बिहारचे, त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. बिहारचे DGP Gupteshwar Pandey यांनी ट्विटरवरून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तर पालिकेतील भाजपचे गटनेते विनोद मिश्रा यांनी विनय तिवारींना क्वारंटाईन करण्यावर नाराजी व्यक्त केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हटलंय.
I P S officer Vinay Tiwari ji को मुंबई महानगर पालिका द्वारा गोरेगांव में क्वारंटाइन किया गया है. मैं इस घटना का निषेध करता हूं और साथ ही साथ महाराष्ट्र सरकार से सवाल करता हूं कि जो बिहार की पुलिस पिछले चार पांच दिनों से आकर के मुंबई के अंदर जगह जगह जाकर के पूछताछ कर रही है, तब आपने उनको क्वारंटाइन नहीं किया. जब एक महत्वपूर्ण घटना जो पूरा देश जानना चाहता है कि सुशांत सिंह की आत्महत्या है या मर्डर की कोई मिस्ट्री है, उसको सुलझाने के लिए जब I P S आए तो महाराष्ट्र के सरकार और महाराष्ट्र मनपा में बैठे हुए लोग क्यों घबरा गए और मनपा और महाराष्ट्र पुलिस और महाराष्ट्र की सरकार मिलकर के vinay tiwari को जो क्वारंटाइन किया है, कहीं न कहीं जो सुशांत सिंह मर्डर की मिस्ट्री है वो सुलझे नहीं, उस जांच में बाधा डालने के लिए उनको क्वारंटाइन किया है.
तर vinay tiwari यांना क्वारंटाईन केल्यामुळे सुशांत सिंग राजपूतची बहीण श्वेता सिंगनं सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भातलं ट्विट श्वेता सिंगनं केलेलं आहे. तर बिहारचे वरिष्ठ ऑफिसर सुशांत सिंग यांच्या पुढील तपासासाठी ते आलेले आहेत आणि त्यांना क्वारंटाईन केलंय असा सवाल श्वेतानं उपस्थित केला. दरम्यान असं कसं होऊ शकतं असा सवाल सुद्धा तिनं ट्विटरद्वारे उपस्थित केलेला आहे.
आणि याच प्रकरणाला घेऊन आणखी एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे, ती म्हणजे सुशांत सिंग यांचा जो कुक जो होता सुशांत सिंग राजपूतचा, त्यानं देखील एक धक्कादायक खुलासा केलेला आहे. rhea chakraborty ला सुशांतचं घर ताब्यात घ्यायचं होतं, त्यासाठी तिनं सुशांतच्या जवळच्या चार लोकांना नोकरीवरून काढल्याचा खळबळजनक आरोप सुशांतच्या कुकनं केलेला आहे. न्यूज एटीन लोकमतशी बोलताना कुक केशव यानं हा आरोप केलाय. तर सुशांतच्या खात्यातले सगळे व्यवहार रियाच सांभाळत असल्याचं सुद्धा केशव यानं सांगितलेलं आहे. तर केशव हा सुशांतकडे स्वयंपाकी होता आणि त्याने रियावर हा खळबळजनक आरोप केलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणामधले सगळ्या घडा